नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. तर मित्रांनो, आज एक नवीन व महत्त्वाच्या भरतीबद्दलची माहिती जी होत आहे 10वी पासवर. इतरही विविध पदे आहेत मित्रांनो, 10वी पासवर असणारी पदे कमी आहेत, मात्र जी पे स्केल तुम्हाला मिळत आहे ते दाखवल्याप्रमाणे खूप चांगले मिळत आहे, जे सॅलरी पगार मिळत आहे. याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर टायपिंग जर तुमच्याकडे असेल तरी तुम्हाला यामध्ये चांगली संधी मिळू शकते. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबला, जॉबच्या सर्व नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की जॉब स्टेशन नावाचं आपण जे दुसरं चॅनल आहे त्यावर महाभरती 2019साठी सराव पूर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध केलेल्या आहेत. आपण सर्व संपूर्ण माहिती त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. लिंक याची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिपाई भरती, तलाठी भरती, त्याचबरोबर इतर जी भरती होतात, जिल्हा परिषद भरती, त्याच्या सराव किंवा या अगोदर जे प्रश्नपत्रिका ज्या आलेल्या होत्या पेपरला त्या संपूर्ण आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. ते चॅनलसुद्धा तुम्ही एक वेळ चेक करा, त्याची सांगितल्याप्रमाणे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, टोटल जी या भरतीची जागा आहे ते 225 जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. पदाचे नाव आणि तपशील बघा, कोणकोणती पदे आहेत आणि कशा प्रकारे तिची जागा आहेत. पद क्रमांक जे 1 आहे जिल्हा युवक समन्वयक, याच्या टोटल 100 जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत 100. दुसरी जी पोस्ट आहे मित्रांनो लेखा लिपिक सह टंकलेखक, ज्यासाठी टायपिंग तुम्हाला गरजेचं आहे, त्याच्यात 73 जागा आहेत. त्यानंतर बघा मल्टीटास्किंग स्टाफ MTS, अर्थात ही जी भरती होत आहे ही टोटल 52 जागा आहेत आणि ही एक महत्त्वाची भरती आहे मित्रांनो, पद आहे मित्रांनो मल्टीटास्किंग स्टाफचं. अशा टोटल मित्रांनो 225 जागांसाठी ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सांगितल्याप्रमाणे जरी जागा मित्रांनो ठीक असल्या, जास्त काय नाही आहेत, मात्र नक्कीच जे क्वालिफिकेशन आहे ते तुम्हाला यासाठी फार कमी लागणार आहे. चला तर बघूया क्वालिफिकेशन काय लागणार आहे तुम्हाला. शैक्षणिक पात्रता बघा, पद क्रमांक जे 1 आहे त्यासाठी कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवी जर कोणत्याही शाखेतील असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे मित्रांनो, ग्रॅज्युएशन नाही. त्यानंतर बघा पद क्रमांक 2 साठी Bcom पाहिजे किंवा 2 वर्ष अनुभवासह कोणत्याही शाखेतील पदवी जरी असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा इंग्रजी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट किंवा हिंदी टायपिंग 25 शब्द प्रति मिनिट, हे एक महत्त्वाचं आहे बघा, याच्यासाठी तुम्हाला सर्टिफिकेट हवं आहे तुमच्याकडे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. आणि तिसरं कॉम्प्युटर ॲप्लिकेशनचं ज्ञान तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जरी तुम्हाला सर्टिफिकेट कोणतंही कॉम्प्युटर ॲप्लिकेशनचं असेल तरी चालून जाईल. हे 3 क्वालिफिकेशन पाहिजेत पद क्रमांक 2 या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. आणि पद क्रमांक 3 आहे त्यासाठी बघा महत्त्वाचं आहे जे त्यासाठी फक्त 10वी उत्तीर्ण कोणी यासाठी अप्लाय करू शकतं मित्रांनो. फक्त 10th pass असाल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. यामध्ये पर्सेंटेजचा क्रायटेरिया कोणता आहे त्यांनी या ठिकाणी ठेवलेला नाही आहे. 10th pass हे मिनिमम क्वालिफिकेशन तुम्हाला पाहिजे आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी, त्यामुळे नक्कीच या पदासाठी तरी ॲटलिस्ट तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा वयाची अट काय ठेवलेली आहे, पद क्रमांक 1 साठी बघा 1 जानेवारी 2019 रोजी 28 वर्षापर्यंत हे ओपनसाठी आहे. त्यानंतर बघा पद क्रमांक 2 साठी 31 मार्च 2019 पर्यंत 28 वर्षापर्यंत हे सुद्धा ओपनसाठी आहे.
Age limit. त्यानंतर पद क्रमांक 3 जे मल्टीटास्किंग स्टाफ आहे त्यासाठी बघा 31 मार्च 2019 रोजी 18 ते 25 वर्ष ही ओपनसाठी आहे. जर तुम्ही SC ST मध्ये असाल तर तुम्हाला या तिन्ही पदांसाठी 5 वर्षाची सूट आहे आणि OBC मध्ये असाल तर 3 वर्षाची सूट या ठिकाणी त्यांनी देण्यात आलेली आहे. नक्कीच जे एज लिमिट आहे ते शिपाई पदासाठी कमी असलं तरी मित्रांनो SC ST आणि OBC कॅन्डिडेट्सना एक चांगली संधी आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. त्यानंतर बघा मित्रांनो, NYKS अर्थात नेहरू युवा केंद्र संघटनेमध्ये ही भरती होत असल्यामुळे नोकरी ठिकाण जे असणार ते संपूर्ण भारत असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही मित्रांनो. सॅलरी तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचीच मिळत आहे. फी बघा जनरल EWS economically जे बॅकवर्ड असतील त्यांच्याकडे आणि OBC बघा 700 रुपये आहे. त्याचबरोबर बघा जनरल EWS आणि OBC महिलांसाठी 350 रुपये आहे फॉर्म फी आहे. जर तुम्ही SC असाल, ST असाल, PWD आणि माजी सैनिक असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची फॉर्म फी त्यांनी या ठिकाणी आकारलेली नाही. मग त्यामुळे हे जे कॅन्डिडेट आहेत ते तरी ॲटलिस्ट यासाठी नक्की अप्लाय करू शकतात. जे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती बघा 31 मार्च 2019 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता आणि अप्लाय करण्यासाठी IBPSच्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी जायला पाहिजे. IBPS मार्फत ही ऑनलाईन प्रक्रिया पार केली जात आहे, पूर्ण केली जात आहे. नक्कीच याची जी लोकेशन आहेत मित्रांनो, एक्झाम सेंटर आहेत ते मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि पुणे या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करून यासाठी अपियर होता येईल. त्याचबरोबर मित्रांनो यासाठी सरळ सेवा भरती आहे मित्रांनो, फक्त एक एक्झाम आहे, यासाठी कोणताही इंटरव्ह्यू नाही. त्यामुळे नक्की ॲटलिस्ट तुम्ही यासाठी फॉर्म भरून अप्लाय करून ठेवू शकता. नंतर तुम्ही यासाठी तयारी करून चांगल्या प्रकारे यासाठी अपियर होऊ शकता. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. त्याचबरोबर सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनेलला. धन्यवाद.